2022ला जो GR निघालेला होता की 18 गावं वगळून जो निर्णय घेतलेला होता राज्य शासनाने, त्याच्यावर अजून दुसरा GR निघालेलाच नाही, हे 100% बरोबर आहे. परंतु हे असताना सुद्धा यांनी प्रभाग रचना करताना ती 18 गावं आणि जी बाकीची उरलेली गावं सगळे मिळून तो प्रभाग रचना केला, नंबर 1. दुसरं म्हणजे तुम्ही म्हटल्याप्रमाणे जो टिटवाळ्याकडनं जो प्रभाग म्हणजे GR मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे निवडणूक आयोगाच्या की टिटवाळा उत्तर पूर्वेतून प्रभाग रचना झाली पाहिजे आणि ती पूर्व दक्षिणेला येऊन संपली पाहिजे. परंतु तसं न करता त्यांनी वडवलीतून ती प्रभाग रचना केली आहे आणि ती प्रभाग रचना ऑलरेडी चुकीची केली आहे. 2 आणि तिसरा नंबर असा आहे की डोंबिवली पश्चिमला जर तुम्ही बघाल तर 5 वॉर्ड पडलेले आहेत प्रभाग रचनेचे, ते 11 प्रभागात कॅन्डिडेट त्या ठिकाणी असतील, पण त्यांच्या ग्रॅज्युएट प्रमाणे 5.3 प्रमाणे की सुरुवातीचे प्रभाग हे 4चे असले पाहिजे आणि शेवटला उरलेले प्रभाग 5 किंवा 3चे असले पाहिजे. पण डोंबिवलीत जर तुम्ही बघाल की प्रभाग क्रमांक 21 हा 3चा गेलाय, 22, 23, 24 हा 4चा गेला आणि 25चा शेवटचा प्रभाग हा 3चा गेलाय. म्हणजे 24, 25 हा 3चा असला पाहिजे, तर तो त्यांनी 21 3चा गेले. म्हणजे याचाच अर्थ असा की सत्ताधाऱ्यांनी पूर्णपणे प्रशासनाला किंवा निवडणूक आयोगाचा किंवा महानगरपालिकेचे जो कोणी प्रभाग रचनेला होता त्याला पूर्णपणे हाताशी धरून आपल्याला सोयीस्करपणे त्यांनी प्रभाग रचना केलेली आहे, हे स्पष्टपणे दिसून येते.